नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज global नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. या पतसंस्थेच्या अधिकार पदावर, या खुर्चीवर, चेअरमन पदाच्या खुर्चीवर आमचे मित्र दत्ताजी शेंडकर हे बसलेले आहेत. खरं तर शालेय जीवनापासून एक विद्यार्थी नेता, ग्रामीण भागातील लोकांचा सखा आणि अशा पद्धतीनं आणि एक यशस्वी हॉटेल व्यावसायिक अशा पद्धतीनं हा प्रवास सुरू झालेले आमचे सहकारी दत्ताजी शेंडकर यांच्याबरोबर आपण आज संवाद साधतोय. शेंडकर साहेब, नमस्कार.
नमस्ते.
22 तारखेला आज दादांचा वाढदिवस साजरा होतोय, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्याबद्दल आपल्याला काय भावना आहेत?
खरं तर सर्वप्रथम या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा global नागरी पतसंस्थेतर्फे. आणि दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादा महाराष्ट्राचे खरंच एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. मला महाराष्ट्रामधले दोनच व्यक्ती आवडतात राजकारणातल्या, एक म्हणजे अजितदादा पवार आणि दुसरे म्हणजे भाजपचे नितीन गडकरी साहेब. स्पष्ट वक्ते की जे मनात येईल ते करणारे आणि करून दाखवणारे. तर यांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर दादा हे परखड नेते. दादांचा स्वभाव, दादांची शैली, आत्ता दादांच्या पत्नी ज्यावेळेस लोकसभेला उभ्या राहिल्या त्यावेळेस दादांच्या बाबतीत आम्ही थोडंसं काम केलं, परंतु दादांना या बाबतीत थोडंसं अजूनही पुरंदर तालुक्यावरती जे वर्चस्व हवं त्यासाठी ते प्रयत्न करतात आणि पुढील काळामध्ये ते दादा यशस्वी होतील असं मला वाटतं.
दत्ताजी, आपण कॉलेज जीवनापासून आपण एकत्र आहोत, वेगवेगळ्या सुखदुःखांमध्ये माझ्याबरोबर आपण राहिलेला आहात. खरं तर अनेक वर्षापासून, जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून तुमचा मी सगळा प्रवास बघितलेला आहे. मग कॉलेजमधील GS पद असेल, त्यानंतर हॉटेल व्यावसायिक असेल, त्याच्यानंतर गावामध्ये करत असलेली वेगवेगळी सामाजिक कामं असतील आणि आता या पदावर आपण बसलेला आहात, चेअरमन म्हणून या पदावर बसलेला आहात. आपला हा प्रवास कसा सुरू झाला?
खरं तर आपल्याला कुठेही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. आमच्या घरामध्ये तसं वडील वगैरे शेतकरीच होते, परंतु राजकीय भूमी ज्यावेळेस कॉलेजच्या नंतर असं वाटलं की 1993ला आमचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर असं वाटलं की आपण कुठेतरी व्यवसाय करायला पाहिजे. मी स्वतः B.Ed आहे आणि असं वाटलं त्यावेळेस एक मनात असं वाटायचं की आपण D.Ed बायको करायची. तर देवाने ते हे सुद्धा आपल्याला D.Ed बायको दिली आणि मग आमच्या प्रपंचाचा हा गाडा सुरू झाला. सुरुवातीला हडपसरला आम्ही दोघेही एकत्र, मॅडम प्राथमिकला मी माध्यमिकला, अशी 2 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर मला त्या शिक्षकी पेशामध्ये इतकं काही इंटरेस्ट वाटला नाही. तर मग मी व्यवसायामध्ये जाऊ का असं मॅडमच्या माध्यमातून मी व्यवसायात उतरलो आणि पुढील प्रवास राजकारणाचं खूप वेळ धंदा करून राजकारण थोडंसं केले, 10-20 वर्ष व्यवसाय सांभाळला आणि मग असं वाटायला लागलं की आता आपली परिस्थिती छान आहे, मग आपण गावाकडे जाऊ. थोडंसं गावामध्ये बी समाजसेवा करण्याचं एक वेड होतं मला. मग सुरुवातीला हायस्कूलवर थोडासा लक्ष दिलं, नंतर मराठी शाळा, प्राथमिक शाळा इथे थोडासा लक्ष देऊन तिथला परिसर स्वच्छ केला. त्याबरोबर शाळेला देणग्या मिळवून दिल्या, शाळा सुधरवली, झाडे लावली. समाजाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक वेळेस कुणाचं लग्न असो, पूजा असो किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असो, त्यावेळेस वेळोवेळी मी हजर राहायला लागलो आणि लोकांच्यामध्ये मिसळून एक त्यावेळेस अशी कल्पना पुढं आली की मला गावात प्रेमाने GS म्हणतात, कारण का तर मी वाघिरे विद्यालयाला जनरल सेक्रेटरी होतो. तर सगळं गाव मला असं GS नावानेच ओळखतं, दत्ता म्हणून मला कोण म्हणतच नाही. तर GS म्हणले, तुम्ही पंचायत समितीची इलेक्शन आलेली आहे, तुम्ही खरं तर इलेक्शन लढवायला पाहिजे. म्हणून मी सुरुवातीला दादांची माझी त्यावेळेस थोडीशी ओळख होती, गंगाराम दादा जगदाळे. मग असा डोक्यात असा एक विचार चालला होता की राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवायची का शिवसेनेकडून निवडणूक लढवायची, परंतु शेवटी तिकिटाची थोडीशी रस्सीखेच असल्यामुळं मला मनसेने तिकीट दिले आणि मी त्यावेळेस पंचायत समिती लढवली.
ती लढवीत असताना थोडासा राजकारणात नवीन असल्यामुळं मला थोडा राजकारणातल्या गेम काय असतात, लोक कशा पद्धतीचे असतात हे मला ओळखता आले नाही. मी एक 10-20 मतांनी पडलो. मला त्यावेळेस 4600 मतं पडली होती आणि एक 10-20 मतांनी माझे विरुद्ध जे उभे राहिले होते काळे, एक 10-20 मतांनी निवडून आले. आणि त्या वेळेस इतकं वाईट वाटलं की लोक आपल्याबरोबर राहतात पण ती आपली नसतात हे जाणवलं आणि थोडासा मी राजकारणाचा अभ्यास करायला लागलो. परंतु आता असं वाटतं की राजकारणापासून थोडंसं लांब असलं तरी चालेल, परंतु राजकारणाशिवाय बी पर्याय नाही आहे. राजकारणात नसेल तर आपल्याला कोण विचारणार नाही आहे, हे आत्ता असं मला वाटतं.
साधारण राजकीय जीवनामध्ये तुम्ही सुरुवात केली, त्यामध्ये अनेक गोष्टी तुमच्या परिसरामध्ये झाल्या. त्यामध्ये राजकीय माध्यमातून चांगल्या गोष्टी कोणत्या त्या परिसरामध्ये झाल्या, कोणते कोणते नेते त्या परिसरामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि त्यांचा छाप तुमच्या एकंदर सर्व कामावर कोणाकोणाचा पडलेला आहे?
तसं पाहिलं तर आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये सर्वप्रथम मला माझी ओळख चंदू काका जगताप यांच्याशी झाली. त्याच्यानंतर काकांच्या सानिध्यात 1-2 वर्षाला राहिल्यानंतर थोडंसं राजकारणाची दिशा म्हणलं तर राजकारणाच्या बाबतीत नव्हतो, परंतु शालेय जीवनापासून कॉलेजच्या जीवनापासून काकांच्यापासून आपल्याला काय सुधारणा करता येईल, तर सर्वप्रथम काकांनी आम्हाला चांबळी गावात थोडीशी आर्थिक मदत करून समाज उपयोगी कामं करण्यास त्यांनी आम्हाला मदत केली. त्यानंतर विजयराव कोलते असतील, कोलते साहेबांचं आणि आमचं थोडंसं जवळचं पाहुण्यांचं नातं आहे, त्यामुळं कोलते दादांच्या पाठीमागेही थोडे काही दिवस राहिलो. सर्वसाधारणपणे मला एकच सांगायचे तुम्हाला, मला असा विशिष्ट पक्ष नव्हता. मी जनसामान्याप्रमाणे असा आत्तापर्यंत राहिलो की मला असं वाटलं की हा नेता चांगला आहे, मग मी काँग्रेसलाही मतदान केले, मी शिवसेनेलाही मतदान केले, मी दादा दादारावांना बी मतदान केले, मी गंगाराम दादांनाही त्यावेळेस मतदान केले. म्हणजे मला असं वाटलं की नेता चांगला आहे हो, त्यावेळेस मी त्या पद्धतीने होतो. परंतु आता थोडंसं असं झालेलं आहे की इतर नेत्यांच्यापेक्षा मला गंगाराम दादा जगदाळे यांनी भरभरून आमच्या गावासाठी म्हणजे आमच्या दत्त मंदिर समितीसाठी सुद्धा 10 लाख रुपये आम्हाला वर्गणी रूपाने दिले. शाळेला त्यांनी जवळजवळ 10-12 लाख रुपये दिले. त्यामुळं सध्या जालिंदर भाऊ कामटे, त्याच्यानंतर अशोक भाऊ टेकवडे, हे सगळ्यांनी थोडंसं गावाला कुणाकडेही गेलं तरी थोडं योगदान त्यांनी दिलेलंच आहे. गावासाठी त्यांचं योगदान आहेच.
दत्ताजी, तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे अजातशत्रू आहे, तुमचा कोणीही शत्रू नाही, सगळे तुमचे मित्र आहेत.
नाही नाही, सगळे
मग सगळ्या पक्षातील असतील, सगळ्या गटातील असतील, सगळ्या जाती धर्मातील असतील, आणि त्या पद्धतीनं खरं तर यामध्ये काम करताना काय वाटतं, मजा येते का काय वाटतं? अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी खरं तर हा तुमचा आदर्श आहे.
नाही नाही,
म्हणजे गावामध्ये अगदी टोकाचा विरोध करायला नको, सर्वांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे. तर तो असा हा जो तुमचा अनुभव आहे तो अनुभव समाजापयोगी कशा पद्धतीनं आहे?
विशिष्ट पक्ष धरून राहिला ना तर थोडंसं हे होतं, परंतु जर सगळ्या पक्षीय सर्वपक्षीय नेत्यांशी आपण संबंध ठेवले तर एक जगण्यात खरी मजा वाटते. मला असं कधीतरी वाटतं की हा नेता आला तो आपल्या पक्षाचा नाहीये, तो नेता आला आपल्या पक्षाचा नाहीये. तर असं करून मला असं कधीच वाटलं नाही की त्यांना डावलायचं, यांना जवळ करायचं, असं काहीच नाही वाटत मला. त्यामुळं मी सर्व नेत्यांशी, मी आत्ताच तुम्हाला नावं सांगितली की विजयदादा कोलते, त्याच्यानंतर चंदूकाका जगताप, संजय जगताप. संजय जगतापांनाही मागच्या वेळेस मी खऱ्या अर्थाने मतदान केलं. मला पक्ष वीक्षकच चालत नाही, मला पुढचा माणूस कसा आहे ते तो आवडला की मला मतदान करूशी वाटतं. मग मी सर्व पक्षी आहे. मला दादा जाधवराव तर आमचे मार्गदर्शक आहेत, गुरुस्थान आहेत. परवाच दादांची ही झाली, आपला जन्म वाढदिवस साजरा झाला, त्यावेळेस दादा आता थकले, परंतु दादांनी ओळखलं मला. ते शेंडकर म्हणतात, म्हणजे असं कायम त्यांचं असं बोलणं येतं. म्हणजे मी दादांना भेटायला गेलो की या शेंडकर साहेब म्हणतात, म्हणजे की आमच्या मॅडम शिक्षणाधिकारी झालेल्या आहेत हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं त्या साहेब असल्या तरी ते मला एक दिवस असे म्हटले की तुम्ही साहेब आहेत. <laughs> दादांना सुद्धा असं भरभरून प्रेम केलं दादांनी, विजय दादांनी केलं. त्यानंतर जवळून असा अजितदादांचा परिचय जरी नसला तरी एक मनात बसणारा, मनावर ठसा उमटणारा नेता म्हणजे अजितदादांचं नाव मी सर्वप्रथम घेत असतो.
आता तुम्ही आता खरं तर लोकांच्या प्रश्नाशी निगडीत आहात, लोकांशी सतत जरी तुम्ही वेगवेगळ्या घटकांशी निगडीत आहात, गावाशी निगडीत आहात, परिसराशी निगडीत आहात. आता चांबळी जो परिसर आहे तो खरं तर पुण्याच्या एकदम जवळ येतोय, म्हणजे पुण्याचं उपनगर होऊ पाहतोय. आणि असं असताना हे जे बदलणारं जे वातावरण आहे, बदलणारा जो काळ आहे, त्या बदलणाऱ्या काळामध्ये राजकीय लोकांनी, राजकारण्यांनी किंवा नेते मंडळींनी त्यांनी कोणत्या पद्धतीनं आपल्या परिसराचा विकास करावा याबद्दलची आपली काय स्वप्न आहेत?
तसं शेवटी सत्तेशिवाय काहीच करता येत नाही. तर आता सुप्रियाताई ज्यावेळेस निवडून आलेले आहेत त्यांनी चांबळीसाठी योगदान भरपूर दिलेलंच आहे. परंतु आमच्या गावामध्ये जे शेतीला पूरक असे रस्ते, आता आपल्याला माहितीच आहे की या राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा वहिनी या देखील खासदार झालेल्या आहेत. तर पुरंदर तालुक्याला आता दोन दोन खासदार झालेले आहेत. त्यामुळं असं वाटतं, अशी एक इच्छा निर्माण होती आपल्याला की आता दोन खासदार असल्यामुळं आपल्या पुरंदरचा कायापालट व्हायला तर पाहिजेच, त्याचबरोबर आमच्या चांबळीच्या कायापालटामध्ये त्यांनीसुद्धा, सुनेत्रा वहिनींनी सुद्धा लक्ष द्यावं असं मला वाटतं.
दत्ताजी, आता आपण शेवटच्या टप्प्याकडे जाऊया. म्हणजे आता जे आपण पाहतो तरुण पिढी, तुमच्या काळातील असेल, आपल्या काळातील जी तरुण पिढी असेल, ती असणारी पिढी, ती समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि आत्ता नवीन येणारी जी काही तरुण पिढी आहे त्यामध्ये काय आपल्याला तफावत दिसते का? त्यामध्ये काही तुम्हाला चांगले चेहरे दिसत आहेत का? किंवा त्यामध्ये काही सकारात्मक गोष्टी तुम्हाला, कारण तुम्ही फिरत असता, बघत असता, लोकांशी मिसळत असता, अशा काही गोष्टी तुम्हाला सकारात्मक गोष्टी नवीन पिढीकडे वाटतायत का?
आता तसं बोलायचं झालं तर मला असं वाटायचं, म्हणजे मी गंगाराम दादांच्या बरोबर पुरंदर तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस त्यांच्याबरोबर फिरलो तेव्हा नवीन पिढी ही दादांच्या थोडंसं पाठीमागं आहे असं वाटायला लागलं. म्हणजे मी त्यांचा आत्ता नवीन व्याही झालेला आहे म्हणून मी त्यांचं कौतुक करीत नाही, परंतु एक नवीन जी युवा पिढी आहे त्या युवा पिढीला असं वाटतं की थोडासा बदल हवा आहे, आता थोडा नवीन चेहरा आता हवा. म्हणजे जुने लोक काहीच काम करीत नाही असंही मला म्हणायचं नाही, पण नवीन लोक आली, नवीन चेहरा आला, थोडा विकास होईल आणि युवा पिढी ह्या नवीन चेहऱ्यांच्याकडे जास्त आहे असं मला सांगावंसं वाटतं.
आता आपण श्री तुमची global पतसंस्था आहे, global नागरी पतसंस्था, तिचा कारभार कसा चालतो आणि ती कोणाकोणासाठी त्याचा उपयोग होतो, कोण कोण सभासद याच्या संस्थेमध्ये आहेत, या पद्धतीनं आपण लोकांना कशा पद्धतीनं या पतसंस्थेच्या माध्यमातून आपण मदत करत राहता?
खरं तर सुरुवातीपासून असं एक स्वप्न होतं आपलं की सासवडमध्ये कुठेतरी आपल्याला एक जागा हवी आहे, आपण एवढ्या सासवड शहराच्या जवळ राहतो, म्हणून सुरुवातीला मला असं वाटलं की आपण एक जागा घेऊया आणि तिथे एक पतसंस्था स्थापन करू. मग आमचे मित्र थोडक्यात गुरुवर्य म्हणलं तरी चालेल, सूर्यवंशी अण्णा, सूर्यवंशी आम्हाला भेटले आणि मग आम्हाला ते असं वाटलं की पतसंस्था काढू आणि त्यातून लोकहितवाची थोडं बसायला उठायला बी सासवडमध्ये एक ठिकाण होईल आणि लोकहिताची कामं जे खरोखरच गरीब आहेत, ज्यांना खरंच कर्जाची गरज आहे की त्यांना सहज कर्ज उपलब्ध करून द्यावं, म्हणून खरं तर global नागरी पतसंस्थेची स्थापना झाली. आणि या पतसंस्थेमध्ये मी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सुभाष शेठ सूर्यवंशी, त्याचबरोबर आमच्याच गावचे या पतसंस्थेचे सचिव बाळासाहेब कामटे आणि या सासवडमधले पुरंदर तालुक्यातले कोडीचे, तांबळीचे, सासवडमधले असे इतर गावातलेही या पतसंस्थेमध्ये सभासद आहे. सभासद संख्या आहे 11. आणि आता आमचा हा कारभार एकदम स्वच्छ आणि सुरळीत चाललेला आहे. आम्ही जवळजवळ 1 कोटी 80 लाख रुपये वाटप केलेलं आहे आणि वेळोवेळी एक 20 लाखाचं थोडंसं हप्ते थकलेले आहेत. तर ही पतसंस्था चालवत असताना एक अनुभव घेतो आहे की सगळीच लोकं सारखी नसतात, त्यामुळं हळूहळू कर्ज वसुली उभी होते या आणि सुरळीत चाललेलं आहे.
आता आपण काय वाटतं आपल्याला की तालुक्याच्या विकासाकडे बघत असताना तालुक्याचा आपण अनेक प्रश्न आहेत, तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या रस्त्यांचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न, विमानतळ होऊ पाहत आहे, काही विमानतळ होणार आहे का होणार नाही, ह्या गोष्टी आहेत. पाण्याचा प्रश्न बिकट आहे, रोजगाराचा प्रश्न बिकट आहे, त्याचबरोबर वेगवेगळी शैक्षणिक ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधांचा प्रश्न बिकट आहे. त्या दृष्टीने आपलं काय मत आहे, काय वाटतं आपल्याला?
खरं तर अजितदादांनी हा रिंग रोड या विषयी घातलेला हा मोठा प्रकल्प आहे. आमच्या या पुरंदर तालुक्यामधून गराडे, चांबळी, हिवरं, त्याच्यानंतर सोनवरी आणि दिवे ही 5 गावं या गावातून तो रस्ता जात आहे. वाटतं भरपूर की सुधारणा कराव्यात, परंतु आता लोक चिंतित आहेत की जमिनी जाणार आहेत. त्या जमिनी गेल्यानंतर लोकांना असं वाटतंय, म्हणजे लोक दोन मताचा प्रवाह आहे.
एक मत असं आहे की त्या जमिनी गेल्या तर आपल्याला काहीतरी त्या पैशातून काहीतरी करता येईल आणि दुसरा प्रवाह आहे की वडिलार्जित जमिनी आहेत त्या जाऊ नयेत, त्या आपण राखून ठेवल्या पाहिजेत. परंतु आत्ता रिंग रोडच्या हा रोडच्या बाबतीत सुधारणा होत चाललेल्या आहेत आणि रिंग रोड होणारच आहे असं ज्यावेळेस लोकांना वाटलं त्यावेळेस आमच्याकडे मोजण्या सुरू झालेल्या आहेत आणि रिंग रोडचे भविष्यात लोकांना चांगले पैसे मिळतील. जमिनीतून ते ज्यावेळेस पैसे घेतील तर त्यांना एकच विनंती आहे की ते सत्कर्मी लागावेत. ते पैसे आलेले कुठेही आपल्या मुलांच्यासाठी पुण्यासारख्या ठिकाणी किंवा सासवडसारख्या ठिकाणी किंवा आणखी कुठल्याही ठिकाणी जाऊन ते पैसे व्यवस्थित खर्च व्हावेत असंच वाटतं.
दत्ताजी, आपण अनेक गोष्टीचा वापर केलेला आहे. मग तालुक्याचे प्रश्न असतील, गावाचे प्रश्न असतील, त्याचबरोबर तुमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून लोकांची वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही मदत करतात. खरं तर DADANAMA या यूट्यूब चॅनलला आपल्या या व्यस्त कार्यक्रमातून आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल मी DADANAMA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
Thank you.